पाखळल्या फलत्याचं काडी धडधड धड कर नाडी ध ध ध ध ध ध धंध काडी धड धड कर नाडी अर भारी भारी लय भारी आजीवाई बाई वाडी भारी भारी लय भारी माजी वाई तगवाडी अरे भारी भारी लय भारी माजी वाई तगवाडी अरे भारी भारी लय भारी माजी वाई तगवाडी पाणी पाणी पानी, पानी, पानी वड्यातून चप्पल काढा हा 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 गार लागतय हा हा हो काय त्याच्या आईला काय खरं नाही हा टॅक्टर गेला ती, ती बायको किरकिर करती हा आणि दुसरं कसं आहे काही झालं तरी बोकाड आणलं बोकाड गेलं चाल ही काय बांधगडे लिंब आंडी मिरच्या कांदा कमी आहे रे बुरजीचा प्लॅन होता बारे आपला जाऊ द्या मोर ती काशीला बॉम्बल ती मला काहीच करत नाही काहीच करत नाही आज तिला जरा खुशच करतो काय करतो हे आंडीने लिंब घेऊन जातो तिला बरं वाटेल आईला पण हे जरा आहे ना धुवून नेतो म्हणजे कसं होईल मंडईमधून आणल्यासारखं वाटते नाही तर ते ज्याब ज्याप ज्या पाहिजे तिला काय तेवढंच पाहिजे कुठंतरी चान्स भेटला की मला ती अशी बाडबाड करते की काय बोलायलाच नको धुवून घेतो आता हिला जरा फ्रेशच दाखवू जरा बरं भाई काय पण मग मला काय कळत नाही आयला लोक आहेत ना आम्ही आहे ना, ना खायला कशाला देताय टाकून लिंबाचा सरबत दुपारी अंडी चला आत्ता

दुते, ना इकडे एक हे बघ सारखी बडबड बडबड करत असते का तुझ्यासाठी काय आणले बघ काय आणले ताजमहल आणलाय माझ्यासाठी अग ते सोड ताजमहल ताजमहल काय करते हे बघ काय आणलेत मी आता हे थंडी आणि तू खा अंडी आणि इकडे बघ लिंबू आहे नाही आता काय आरतीचं ताट आणू अंडी आणि लिंबू आणले म्हणून ताट आणू हे घे हे घे पहिल्यांदा अंडी आणि अंडी पिळून टाक हा अंडी कुणी पिळली होती हा हा चुकलं त्या अंड्याचं काय कर पोळ्या काढ आणि लिंबाचा रस कर सकाळी मी रस पितो दुपारी अंड्याच्या पोळ्या खातो होय करते ना तुमच्यासाठी आता सरबत करून घेऊन येते आणि दुपारी मस्त आमलेट करून खायला घालते चाले, चालेल चालेल जा आणि मस्त चांगलं जास्त टाक जास्त टाक मी काय म्हणते आज काय जो कस काय उदर झाला तुमचा अगं पैसे खर्च करावं लागतात त्याला पैसे खर्च केल्या तुला काय करायचं पुढचं काय चांगलं सर्वत करते बघा मस्त मस्त साखर टाकून कर आणि तुला मी असंच खुश करत राहील घाबरवून नको जा दुपारच्या लांडी बी तळते बसत मी झाडाखाली बसतो तुझा आयला सारखी बडबड करते सारखं काय ना काय तर सकाळचं टुंब आहेच त्या ट्रॅक्टरच्या वेळेस असंच केलं त्या बोकडाच्या वेळेस असंच केलं हिलायना अशीच खुश करावं लागते त्याशिवाय ही काय आपल्याला जुमानत नसते कसय <laughs> चहायला हिला आपण कामाला लावलंय बरं का पण हे आंगलेट आलं म्हणजे बरे कुठं गेलं की काहीतरी होतंयच आपलं काशी अगे काशे चायला ऐकतच नाही उशीरच लावते काय काशी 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 काटा तर दम निघत नाही का तुम्हाला अगं ढोसा ढोसा जरा नीट बोल पिऊन बघा कसं झालंय मीठ साखर कमी जास्त बघ लय काम सांगितलं का पडला बघ काम सांगितलं लय थकलायला दिसतोय काय पितोय हम्म लिंबाचा रस अरे मी पण लई थकलोय राव हम्म कळतंय ना मला लय थकलाय तू काशे ह्याला पण आण गं आणते की आपल्या बापाची साखर फॅक्टरीचे व्हाय बी थोडा बर्फ टाकून आला बर का हा टाकते ना ह्यांनी बर्फाची फॅक्टरीच खोलली ना टाकते हां दहा बारा खाडी टाकते बर्फाची तुका, हुँ। तुका। हुँ। लय मेहनत करावी लागते साधं काम आहे का याच्यासाठी थकला कसं झालाय वहिनी सरबत एक नंबर झाला सरबत पण आमच्या ह्यांनी पैसे देऊन लिंबू आणले मग हा आपलं सगळं आवडत नाही पैसे देऊन आणले तर आपण अजून अजून दे आजुन दे ती बघा काय व्हाय लागले तुला मला काय माहिती कशामुळं होय होय थबा थबा तुम्ही लिंब नक्की दुकानात हो दुकान नाही मला काहीतरी काळ पांढर वाटायला लागले लिंब कुठला आणले खडा कुठला आणले शिवा पहिलं आणली आणली वाड्याजवळ आहे ना कागदा उतराव आता म्हणलं चालत किस्ते चांगली ताजी ताजी तेव्हा घेऊन आलतो लागली त्याला ती हा तू एक काम मी लगेच येऊ का जाऊ आलोच माणूस काय ना काय माझ्या माग कुठं ना करतो अगं भाई हाडळी माझ्याच अंगात बसायची मूर्ती घरातच

अरे सर चेअरमन आहे कॅश मध्ये कॅश कडक कडक मध्ये कॅश तुमच्या दोघा मुळे अख्या गावात माझी इज्जत गेली तुम्हाला ना हे काम सोडून गेलं पाहिजे तुमचं आणि तुम्हाला ह्या कामावर ठेवलं पाहिजे धुवायला म्हशीचा गोठा बर चंगू मंगू तुम्हाला मी राणार फिरून आणतो चलायच रानात मालक सकाळी तो माझा मित्र तुमचा तोक्या अहो त्याला बघायला काय झालं नुसतं आला पाय खोडाय लागलाय आता आपण पण लेड वाकडा करतोय काय तरी झालंय त्याला बर का हे सख्या चंगो मंगो किती जुजार येत नाही आपल्याकडे आपला फुके दिवस दिवस तीन दिवस येत नाही तीन दिवस ह्याच्या बरोबर काशीच घातली अस नाही मला तो बोलला तुमच्या रानातच होता मला तिकडून आला आणि बघा ना काय झालं हो लय ब कर पण मालक मला तर वाटतोय ना तुमच्या रानात ना काहीतरी बुतडके बी तटके असल राह त्याला बुतड मी त्याने का काय हा तिकडून आले बसून करायला लागला पालं का अहो नाही नाही चला चला हो तुम्ही चला मला चंगू मंगू अरे चला अरे आपल्याला काम भरपूर असं द्या असं एवढ्या वेळेस एवढ्या माझा मित्र तो मला एकट्याला काय जमणार नाही चला माझ्या मते चला जाऊन बघू मे काय चला रे चला कुणाच्या पाया पाडणार एवढा वेळ म्हणता म्हणता आमची पिवळी करायला लागली फार त्या मायला झाली पिवळी आमची आय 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 हा चले कधी वाढणार काय माहिती नाही पाणी टाकलं पण वाढलोच नाही आम्ही झाले काय हा थांब आले थांबले बोल आयो आयो बघ बघ एकदम लागला आता बोलते का अब मालक घरी चला घरी कोणीच नाही आ घरी कोणी नाही आली येते ये ना मी चल बया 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 तुमचं किती नासक मन हो जवा तवा नुसतं मना तुमचा काळे पांढरच या काय काय झालं काय काय झालं आव ह्यांचा मित्र तो तो क्या त्याला काय झालंय काय माहिती असा याड्यावानी करतोय काय भूत भीत लागले काय कुणी पचडले काही ना बघा आम्हाला लागले मला सांगून लागलंय कुठलं भूत लागले काय कुणास ठाऊक हे बी नाही कुठे गेलय बोंबलत तुम्ही काही करा पण आम्हाला मदत करा पटकन चला बघा अजाबाद नाही अजाबात मी मदत करणार नाही तो काम कोणाचा करतो त्या चेअरमन आराम करायचं माझा काय संबंध त्याची अजिबात मदत करणार नाही मी वाटलंच मला असलंच नसक्या मनाच आहे तुम्ही हा आम्ही दोघं तुमच्याकडे दिसरात काम करायचं अहो किती केलं तरी माझ्या नवऱ्याचा मित्र आहे ना तो अशा ऐन वेळेला तुम्ही मदत करणार नाही तर मग कोण मदत करणार बर हा आणि उद्या काय झालं त्या तुक्याला तर आमच्या गळ्याशी आलं तर आम्हाला दोघं जलतच जावं लागल हे मला काय माहित नाही मला पण काहीतरी स्वाभिमान आहे का नाही माझं पण नाव आहे काय करू नाही मालक ती ती हाँ, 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 ना तुमच्या पाया पडते हात जोडते आव आमच्या खेशात दमडे बी नाही व आणि त्याला भूतानी नुसतं याड्यावाणी करून सोडलय ती कुठली त्या ह्याच्यातली हडळी लागली या वाड्यातली काय अहो ते तसच करतोय वाड्यातलं नाव घेतोय काय असं करतोय त्या माता मातारी वाणी त्या वाणी बरे काय ते सोडा बाबा मला सुधरा ना काय तुम्ही पहिलं चला मालक एवढी मदत करावं आम्ही दोघ तुमचं उपकार नाही विसरणार बघा पहिलं मी असं येणार नाही तुमचं तुमच तुमच्याकडे दिस बघायचं नाही बघायचं नाही आम्ही मारतो ना तुम्छाकर? मा तुम्छाकर? मा तुम्छाकर? मा तुम्छाकर? मा आता बघायची वेळेला मदत नाही करू शकत का इतक्या दिवस माझ्या घरची कामं केली का तुम्ही केलं ना मग कोण करते तुक्याच्या आधी तो साख्या लागला हा माझी काम तशीच राहिली आता मी त्याला मदत करणार नाही तो त्या चेअरमन च काम करतो ना तिकडच त्याला मला काय करायचंय अहो मालक असं म्हणू नका हो शेवटी तो आपल्या गावातलाच हाय बघा मी गावातला पायापडते विनवण्या करते माझ्या काश काशासाठी ओ असं म्हणते सख्यासाठी चला मला सुधरा बघा नाव काय घ्यायचं ते बसू मी स्वतःच नाव माझ्या नवऱ्याला घ्यायला लागले तू म्हणते तू विनंती करते म्हणून मी यायला तयार मला वाटलं

घेतलं बांधला त्याला तू असा बांधला आडवा तिडवा तू तो मला कसला बांधशील ग काशी म्हणतात मला काशी हा हा याला असं पाहिजे काशे तू ह्याला बांधून धनाला ते बरं केलं याने लय भडकवलं माझ्या विरोधात कटकारस्तन केलं याला असं झालं पाहिजे मला वाटतं त्या वावरातला खरीच याच्या अंगात घुसलाय मला वावरात जातो कसं नाही खरीच माझ्या अंगात येण मी त्याला निवेद दाखवतो नाव देऊ देणार राहता तुला कसं करते लय वाकड तिकडं होत जरा बघू द्या ते खरं अरे बघू द्या ना मला राव एकदा काय लावले तुम्ही घुसन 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 चंगो मग आईल्याचे तोंड पण माझ्याकडे करते आणि आशे आशे करते सुशे एस आयो हो तुशे से माझ्याकडे तोंड करते कर आखा आयुष्यभर वावर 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 झालं किड्यामध्ये मध्ये घुसली ती आपलं म्हणून हा ते पण ठीक आहे का बनलं काय सांगायचं ह्याला हो हाडळ लागली हाडळ नाही हाडळ नाही खवीस घुसलाय खवीस अरे थेरड्या डोक्यात पाणी झालं का तुझ्या अरे माझी वावरतली सुशिंग ती घुसली नाही नाही ती वड्यावरची म्हातारी घुसली पाहिलं मला एडबिडे का तुम्ही सगळेजण हा हो चेअरमन पाटील हो काय तुम्हाला कळत काय झालं काय ह्याला काय भूतभूत काय लागलं नाही

म्हणलं ते भूत माझ्या आगात बसलं मी असला भलतच काळी धडधड करडी उखळ पखळ फलतच काडी धडधड नाडी भारी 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 वी तक वारी भारी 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 माजी तक वारी अर भारी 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 आज वी तक भारी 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 भारी